ओके, नमस्कार वहिनी, नाव आपलं? माईक माझ्याकडे राहू दे, तुम्ही माईक घेऊन गेलो बंद पडेल कार्यक्रम. हा, सांगा.
पल्लवी धीरज संकपाळ.
पल्लवी धीरज संकपाळ. बर, एकदा टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं. बया लाजल्याच की या. उखाणा चालू करायच्या आधीच कार्यक्रम झाला. बोला.
9 दिवस 9 रात्र केली मी घटाची पूजा, दुर्गादेवीच्या कृपेने मिळाला धीरजरावांसारखा प्रेमळ पतिराजा.
जमलं, मेळ बसला. या बहिणी, तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे? किती चेहरा त्यांनी खराब केला असतो करायला लागले तर. बोला. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणलं की 2000 दंड या, तेवढं नाही चालणार उखाणा. बोला.
चैताली हिम्मतराव पवार.
चैताली हिम्मतराव पवार. पुढं पुढं.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं, रुसू द्या. हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, हिम्मतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. वहिनी, तुम्ही का मिलिटरी भरतीला आले का? परेड सावधान, फुल पोझिशन. पोलीस बिलीस मध्ये आहेत का काय तुम्ही? हा, बोला. नाव?
प्रियांका.
ह्यांच्याकडे बोर्ड लिहिला का इकडे? का नाव विचारलं इकडेच बघतात, इकडेच बघतात. हा.
मंगळसूत्राच्या दोन्ही वाट्या.
नाही, नाव सांगा की तुमचं सगळं.
प्रिया संदीप नलवडे.
बरं, पुढे.
नाव घेऊ ना?
काय जंगली रमी पे आव ना महाराज. अरे नाव घेऊ का म्हणजे तेच करायचंय. बोला.
मंगळसूत्राच्या दोन्ही वाट्यात सासर माहेरची खून, संदीपरावांचं नाव घेते नलवड्यांची सून.
धन्यवाद. वहिनी, स्ट्रेटनिंग बिटनिंग केल्या हा का? सुंदर सुंदर. तुमचं पार्लर आहे का? आहे ना?
हो.
मला कसं कळलं बरं?
तर ते कसं मी सांगू?
तुमच्या गेटअपवरून समजलं ते मला. अंदाज असं सांगता येते. इथं बचत गटाचा अध्यक्ष कोण आहे ते बी सांगू शकतो मी. हा, बोला. नाव?
विद्या सुरेंद्र यादव.
विद्या सुरेंद्र यादव.
घाबराल.
बसून घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. हा, पुढे.
हिरवे हिरवे काय होतं?
हिरवे हिरवे वांगे होते, बटाटे होते. हा, काय भाजी तुम्ही का बाकी करवली व्हायला निघाले? आणि मला पार्लरवाले तुम्हाला एवढं लगे घाबराय होते. बोला, हे सगळं ते आहे तेवढं सुद्धा. बोला. हिरवे हिरवे हरित तृणाच्या मखमालीचे. हा,
थांबा ना जरा.
बसू थोडं. कसं व्हावं, अवघडच आहे. बोला. हिरवे हिरवे.
हिरवे हिरवे कुरण, तिथे चरीत होते हरिण.
तुम्ही बघायला गेले होते?
तर झालं ना, विसरलं ना.
मग व्हॉट्सअपला पाठवतो का माझ्या? भारी झाला.
नंबर द्या.
नको बाबा. पुढं.
हिरवे हिरवे हरण नाही आता.
हा, हिरवे हिरवे हरण चरत होते परण. हा, आणि टिंब टिंबांचं नाव घेते हेच कारण.
हा.
हा नाही का की? ए, लोक कसले भारी ते. हे माझ्या मागे हाच म्हणायला लागले ते. केशवाईन मामा म म आत मला तसं नसतं ते. हिरवे हिरवे तुम्ही शिकवलाय का? चांगलं तर शिकवायचं का नाही? हा.
पाठ करून आले.
बर बर, आता सपाट झालं. हा.
हिरवे हिरवे कुरण तिथे.
हरण हरण आहे, हिरवे हिरवे कुरण आहे का? बरं हा, आता धरण बांधतील थोड्या वेळाने त्या तिथं. बोला.
हिरवे हिरवे कुरण तिथे चरीत होते हरिण आणि सुरेंद्ररावांचं नाव घेते होम मिनिस्टरचं कारण.
क्या बात है, वा. एकदाच गोष्ट झालं, मोकळं झालं. हा ना. नमस्कार माऊली, नाव आपलं?
सुप्रिया अमोल जगताप.
बर, पुढे. हम्म. हम्म.
सासू सासरे दीर भाऊजी आहेत हौशी.
हा, यात भांडणं कोणासंग होते ती? मोबाईलची कॉल चालू आहे, खरखर करते दादा. हा.
अमोलरावांचं नाव घेते नवरात्री दिवशी.
धन्यवाद. आता असली एक. हा, बोला माऊली.
शीतल सूरज संगपाळ.
शीतल सूरज संपाट. पुढं.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
थंडीच वाजायली बघा मला बरं सांगा. हा, पुढं.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सूरजरावांचं नाव घेते दुर्गादेवी उत्सवा दिवशी.
वा वा वा. वहिनी, बया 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 बया, गळ्याला घातलंय. थांबे चीज पिटी ह्याव त्याव मी टाळ्या वाजव. आई बाई चांगले तयार होणार काय बहिणीसारखे कौतुक करायला पाहिजे आणि चांगले तयार होऊन तर आले तर आले, त्यात काय? गाडी मिळावी एवढी प्रार्थना देवाला. बस, नको गाडी, मग साडीच न्यायची का फक्त? बरं या, काय नाव तुमचं?
वंदना राम गिजगे.
वंदना राम गिजगे. बरं, त्याच्या मोर येत नाही का? लग्न झालं नाही? झालंय का? मग उखाणा यायला पाहिजे की. कस काय लग्नात घेतला होता का नव्हता? का लग्न करायचं नव्हतं का? इकडे मी शिकवतो, मी भाऊ आहे तुमचा. पुढे या ना बाया. हा, मी पुढं पुढं म्हणतो, तुम्ही मागं मागं म्हणा. ते गळ्यातलं काय मग चिंचपिटी. बरं, मी म्हणतो तसं म्हणा. ओके. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेर जायचं, मोठ्या नावाचं द्या. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
अगं उंच नाही, नवऱ्याचं नाव घ्या की. माझ्याच मागं निघायला, ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. हा, हे भारीचं उनका म्हणजे नवऱ्याचं नाव कोणी घेणे का? त्याला का माणूस कामाला लावायची का दोन चार? हा, हमारे उनका कहना. आता तुम्ही उंच जागी नवऱ्याचं नाव टाका की.
हमारे राम का कहना.
कहना. हरदम फॅशन में रहना.
या, चांगलं आहे की फॅशन मध्ये काय वाईट आहे का? मग बोला वहिनी, काय म्हणता?
सारिका सुमित वाडकर.
सारिका सुमित वाडकर. बरं, पुढं.
लाल मणी तोडली, काळी मणी जोडली, सुमित्रांसाठी आईबाप सोडले.
बरं बरं, मग जणू काय जातच नाही पुन्हा माघारी. म्हणजे आमच्या भावाला बायकोच कोण द्यायचं नाही, चार चौकात बोलून दाखवायचं. भारीच आहे तर. नमस्कार. तुमच्याकडे बचत गट आहे का? आहे ना, बरोबर. का अंगणवाडी चालवता? मग असं फुल पोझिशन मध्ये उभा राहा तुम्ही. बोला.
शिवानी शुभम पाटील.
शिवानी शुभम पाटील. माऊली पुढे.
गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, शुभमरावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
धन्यवाद. नमस्कार. हॅलो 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 हॅलो. हा,
करिश्मा विशाल गुरसाळे.
तुमचं नाव करिश्मा आहे? हा, भारीच आहे की राव. हा या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
खून खून सून पुन्हा येणार आहे, सून पुढे येते शेवटी. हा,
विशाल रावांचं नाव घेते, गुरसाळ्यांची सून.
धन्यवाद. वहिनी, रेडिओ मिरची आहे, कलर टीव्ही? हा, मोठ्या मुलगी आहे का? दिदू जा बाबा, मम्मी काय करते बघ आता, जा तिकडे जा खाली. हा बोला. ए दिदू घेऊन जा बाबा. हा,
रोहिणी विश्वजित देसाई.
बर, पुढे.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला सन. हा,
विश्वजित नावाचं नाव घेते, देसाईंची सून.
धन्यवाद. वहिनी आज करा जरा ते. हा, हे भारी असते. हा, इकडे बघा ना, हे सिंगल खाली आलं एवढंच करायचं, हे असं आलं असं करायचं, असं स्ट्रेटनिंग केलं असं. आणि ज्याने ज्याने आजच्याच आयब्रो केलं त्याने एवढंच करायचं. बरोबर का वहिनी? असंच असतं का नाही? माहिती आहे मला. हा,
सविता सागर साबळे.
सविता सागर साबळे. पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणाय.
कोण म्हणलं? सोनेश पप्पा. असं सोने आहे ना तुम्हाला? नाही अजून?
आहोंचा रुबाब लाखात एक, सागररावांचं नाव घेते, जाधवांची लेक.
धन्यवाद. या माऊली पुढे या. काय नाव तुमचं?
पूजा सूरज माने.
पूजा सूरज माने. हा,
पैठणी.
तुम्ही होते शिकवायला? बर. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे हौशी.
लक्ष्मी रोडला सेल लागलाय पुण्यात, घेऊन या दोन चार. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे हौशी, अतुलरावांचे नाव घेते, Home Minister दिवशी.
धन्यवाद. या माऊली, काय नाव
सुनीता सचिन पानस.
थोडस पुढे येतात, आवाज येत नाही हो, थोडं मेळ बसवावं लागेल. सुनीता बर, पुढे माग बसलेले वहिनी, हय तिकडे बचत गटाची मिटिंग चालू करू नका, हे तर बघा की तुम्हाला वरभर आणून बसवले आम्ही लाईटीत.
सचिन पानसकर.
हा,
आकाशातून चालते विमान फास्ट.
कुठं काही मन नाही ना काय नाही, काय भंगार आहे वर.
नाही तर येत नाही. आकाशातून चालते विमान फास्ट, सचिन रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. या, काय वहिनी साहेब नाव आपलं?
कोमल विनोद शिंदे.
कोमल विनोद शिंदे. पुढं?
कृष्ण म्हणतो राधेला, माझ्यासाठी जरा हास, विनोदरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. काय म्हणता वहिनी?
रुपाली अंकुश माने.
बर, पुढं?
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या तांदळाला बिर्याणीचा राईस.
अंकुश रावांचं नाव घेते, हीच माझी पहिली चॉईस.
क्या बात आहे. वहिनी पडचाल बरं इकडं. हा,
अंकिता प्रवीण चव्हाण.
अंकिता प्रवीण चव्हाण. हा, पुढे?
दशरथ राजाने नवस केला पुत्रासाठी, प्रवीण रावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
धन्यवाद. 1 2 3 4.